अळूची पानं म्हटली की सर्वात पहिले आपल्याला आठवते ती अळूवडी. सर्वांनाच आवडते, परंतु प्रत्येकाला बनवायला जमतेच असं नाही. काही वेळेला रोल करताना फाटतो, सुटतो, तर काही जणांना एवढा मोठा पसारा घालायचाच कंटाळा येतो. म्हणूनच तर आज मी बनवतीये अळूच्या पानांपासून अगदी झटपट तयार होणारा खमंग कुरकुरीत आतून मऊ जाळीदार जराही सोडा न वापरता खुसखुशीत असा नाश्ता जो कमी साहित्यात संपूर्ण कुटुंबासाठी तयार होतो.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच या अळूच्या पानांच्या अनोख्या रेसिपीला सुरुवात करूया.
घराशेजारीच अळू भरपूर सारा वाढला होता, त्यातीलच मी 5 ते 6 पाने घेतलेली आहेत. ही पाने कोवळी किंवा मोठ्या साईजची असली तरी देखील चालणार आहे. याचा देठ आपल्याला पहिले काढून टाकायचे. आता बऱ्याचदा अळूची पानं वापर करताना मला कमेंट्स येतात की अळूची पानं नेमकी कोणती वापरायची, लाल देठावाली की पांढऱ्या देठावाली. तर अळूची वडी जर तुम्ही करत असाल तर लाल देठाची वापरा आणि भाजी बनवत असाल तर पांढऱ्या देठाची वापरा. आता कापून घेतलेली पानं अशा पद्धतीने पालथी घालायची आहे आणि ज्यांचा शिरांचा भाग कडक असेल त्या शिरा आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायच्या. असं केल्यामुळे अळूची वडी किंवा अळूची पानं खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखव होत नाही. सोबतच या शिरा जाड असल्यामुळे शिजायला देखील फारच किचकट असतात, जास्त वेळ घेतात, त्यामुळे या शिरा काढून टाकलेल्याच बऱ्या आहेत. सेम पद्धतीने या संपूर्ण शिरा मी काढून टाकते. ही पानं मी काय अजून धुवून घेतलेली नव्हती, त्यामुळे एका मोठ्या आणि खोलगट भांड्यामध्ये पाणी घेतलंय. यामध्ये अर्ध लिंबाचा रस घातला. आता ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे ना अळूमधील खाजरेपणा दूर होतो आणि मग ही अळूची वडी किंवा अळूची पानं खायला मुले देखील कंटाळा करत नाही, चवही छान येते. पानं 10 मिनिटांकरिता साईडला ठेवून दिली, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. त्याकरिता 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घातल्या, सोबतच 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरेही घातले. आता यामध्ये जरा देखील पाणी न घालता मिक्सरला फिरवून घेऊ. लगेचच नाश्ता बनवायला घेऊयात. त्याकरिता अळूची पानं व्यवस्थित अशी धुवून घेतली, कोरडी करून घेतली, लगेचच ही आपण चिरून घेऊयात. त्याकरिता संपूर्ण अळूची पानं घ्यायची, मधोमध चीर द्यायची आणि नंतर याची वळकुटी घालायची या पद्धतीने. अशी पद्धत वापरल्यामुळे अळूची पानं पटापट एकदम बारीक व्यवस्थित पातळ पातळ चिरली जातात. कमी वेळ लागतो, मेहनतही कमी लागते. मस्तच कापलेली पाने आता जर अशी मोकळी करून घेऊयात. आता ही पानं आपल्याला एका मोठ्या आकाराच्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायची आहे, कारण आपल्याला या ठिकाणी एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी 1 कप बेसन पीठ घेतलंय, बेसन पिठाच्या निम्म्या प्रमाणात म्हणजेच अर्धा कप बाजरीचं पीठ घेतलंय. बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ असं कोणतंही पीठ वापरू शकता. पाव कप गव्हाचं पीठ घेतलंय. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा ओवा जो हातांवर चुरून घालतीये, असं केल्यामुळे याचा फ्लेवर छान येतो. तयार करून घेतलेलं वाटण, चवीनुसार मीठ, कलर छान येण्याकरिता पाव चमचा हळद, कलर छान येण्याकरिता अर्धा चमचा लाल तिखट, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आणि सोबतच लिंबा एवढ्या चिंचेचा कोळ, यामध्ये थोडासा गुळ देखील घातला होता. चिंचेचा कोळ नसल्यास तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. यामुळे ना या वड्यांना किंवा नाश्त्याला मस्त अशी आंबट गोड तिखट चव येते. संपूर्ण साहित्य सुरुवातीला असंच मिक्स करून घेतलं. आता यामध्ये फक्त पाव कप पाणी घालून छान असं घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचंय. पाण्याचा वापर कमीत कमीच करायचा आहे. जर हे मिश्रण जास्तच सैलसर झालं तर आपला नाश्ता छान असा खुसखुशीत तयार होत नाही, सोबतच मिश्रणही जास्तच पातळ होतं. अशा वेळेला आपल्याला मुटके देखील व्यवस्थित असे वळता येत नाही. त्यामुळे हे मिश्रण शक्य तेवढं घट्टसरच मळून घ्यायचंय, भिजवून घ्यायचंय. बघा या स्वरूपाचं आपलं मिश्रण या ठिकाणी वळून तयार झालेलं आहे. जर असं हाताला तेल लावते, यामुळे मिश्रण परातीला पुन्हा एकदा चिकटणार नाही, व्यवस्थित एका ठिकाणी गोळा होईल. सोबतच तेलामुळे आपला नाश्ता देखील छान असा खुसखुशीत तयार होईल. आता पुन्हा एकदा हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि लगेचच या पद्धतीने छोटे छोटेसे मुटके तयार करून घ्यायचे आहेत. बघा एवढ्याशा पिठामध्ये भरपूर सारे आपले मुटके तयार होतात आणि यामुळेच हा नाश्ता कमी साहित्यात जरी बनवलेला असला, अगदी थोडीशी जरी अळूची पानं असली तरी देखील संपूर्ण कुटुंबासाठी तयार होतो, पोटभरीचा आहे. त्यामुळे मुलांना भाजीपोळी खाण्याचा कंटाळा येत असल्यास तरी देखील तुम्ही हे मुटके तयार करून देऊ शकता. तयार झालेले मुटके लगेचच वाफवून घेणार आहोत. त्याकरिता कढाईमध्ये 2 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं, यावर ही चाळण ठेवली आहे. आता झाकण ठेवूयात आणि फुल गॅसवर फक्त 7 मिनिटे वाफ काढून घेऊ. 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण खोलून बघितलं तर बघा या मुटक्यांचा रंग बदललेला आहे, वाफवल्यासारखे दिसताय. तरी देखील चाकू मधोमध खोचून बघायचा. बघा चाकूला जरासुद्धा मिश्रण चिकटलं नाही. लगेचच ही चाळणी या कढाईवरून काढून घेतली. लगेच आता या मुटक्यांना फोडणी देऊन घेऊयात, ज्यामुळे हे मुटके आणखी जास्त चविष्ट लागतील. त्याकरिता पसरट पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल थोडंसं जास्त वापरायचं. 3 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा चिली फ्लेक्स, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातली. चिली फ्लेक्स घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. पाव चमचा हळदही घातली, ज्यामुळे आपल्या या नाश्त्याला रंग फार छान येईल. संपूर्ण साहित्य हलकंसं तळून घेतलं. लगेचच यामध्ये मोकळे करून घेतलेले हे मुटके घालायचे.
बघा, आपले मुटके थंड झाले की लगेच असे मोकळे होतात, व्यवस्थित निघून येतात. आता यावरून फक्त 2 चिमूट मीठ घालायचं. यामुळे मुटक्यांना आणखी जास्त म्हणजेच फोडणीला देखील आणखी जास्त छान टेस्ट येईल. मीठ अगोदरही आपण मिश्रणामध्ये घातलं होतं हे मात्र लक्षात ठेवा. लगेच आता हे संपूर्ण मुटके छान असे फ्राय करून घ्यायचे आहे, हलकेसे खमंग तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत याचा वरील रंग हलकासा लालसर येत नाही किंवा वरून हे थोडेसे कुरकुरीत होत नाही तोपर्यंत. खूप मस्त असा झटपट आपला हा नाश्ता तयार होतो. आता सध्याला मुलांच्या शाळा देखील सुरू झाल्या आहेत, ऑफिस देखील सुरू झाले आहेत, तर टिफिनला देखील तुम्ही हा नाश्त्याचा प्रकार बनवून देऊ शकता. मुले नक्कीच आवडीने खातील. तयार झालेला नाश्ता गरमागरम टोमॅटो केचपसोबत, दह्यासोबत किंवा कढीसोबत सर्व करू शकता. जबरदस्तच लागतो. हा नाश्ता बनवण्याकरिता आपण संपूर्ण घरगुती साहित्य वापरलंय आणि जरा देखील सोडा वापरलेला नाहीये, तरी देखील हे मुटके मी तुम्हाला तोडून दाखवते. आतून बघा काय मस्त जाळी पडली आहे, कारण यामध्ये आपण थोडंसं बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ वापरलंय. त्यासोबत मिश्रण देखील थोडंसं घट्टसरच भिजवून घेतलं होतं. तर तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या टिप्स आणि मी सांगितलेली ही पद्धत वापरून हा नाश्त्याचा प्रकार नक्की ट्राय करून बघा. कसा झाला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.